उपोषण कंटिन्यू चालूच आहे. पण सरकारला जर ह्या गोष्टीची काही जाणीव नसलीच तर त्यांनी चालू राहू द्यावं.
पुन्हा एकदा सूचनेकडे लक्ष द्या.
आम्ही गावाकडून अजून माणसं बोलवणारच आहोत.
मराठा भावांना विनंती, वाटलं पाठीमागचा रोड आहे, उपोषण त्याच्या पाठीमागचा रोड, मुख्य द्वारावर सांगितलं पुन्हा एकदा सांगतो, तिथल्या गाड्या काढून घ्यायला लावा.
खाण्यापिण्याची कुणाचीच काही अडचण नाही, राहण्याची अडचण नाही. त्यांनी काल असं सांगितलं की आज चार वाजेपर्यंत सगळे वाहनं इथले बाहेर काढा. मग तुम्ही पार्किंग द्या, आम्ही तिथं वाहनं लावतो, आम्ही आम्ही इथं येत आहोत, काय अडचण नाही आम्हाला.
आपण मदत करा त्यांना सगळ्यांना. तो पाठीमागचा रोड रिकामा करा. तुम्ही गाड्या कुठे नका ठेवू.
जर त्यांची द्यायचीच भावना नसेल तर त्यांनी कुठल्या ना कुठल्या प्रयत्नातून मराठ्यांना इथं त्रास द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
मंडपच्या पडद्याला उपस्थित नाही तरी त्यांना पडद्याला सांगतो, चला बाहेर घे त्यांना, बाहेर घे,
त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांच्या मार्गाने कसं करायचं ते करावं.
बाहेर घ्या सगळ्या.
आम्ही आमच्या आमच्या मार्गाने आम्ही तयार आहोत. तिथं किती दिवस, पंधरा महिना दिवस कवा बी त्यांनी सांगावं.
डॉक्टरचं चेकअप चालू आहे, आपसात बोलू नका.
पण जर त्यांनी मनोजदादांचा जर त्यांनी उपोषणाचा जर काही त्यांनी होतच नसला, काय वाटत नसलं तर त्यांनी असंच हाय असं चालू द्यावं, आम्ही बी हाय असं चालू देतो, काय अडचण नाही.
तुम्हाला समजतंय का? डॉक्टरचं चेकअप चालू आहे, आपसात.
आणि कुठलाच आमचा मराठा बांधव कुठे जाऊन कुणाला धक्काबुक्की करणार नाही किंवा काहीच नाही. परवाच्या दिवशी एका महिले महिला भगिनींचं एक स्टेटमेंट होतं किंवा त्यांची पत्रकार परिषद होती, हा हा बांधवांचं, की त्या महिलेने असं सांगितलं की आमच्या मराठा बांधवांनी त्यांना कुठेतरी धक्काबुक्की केली किंवा काय केलं, पण असा आमचा एकही मराठा बांधव करणार नाही की आम्हाला खात्री आहे.
बांधवांची.
हा, समजा चुकून लागला असेल त्याच्याबद्दल आम्ही त्यांची माफी मागतो, काय अडचण नाही. पण जर अशा काही गोष्टी उगाचच काही कारण नसताना जर त्याच्यामध्ये त्यांनी अडचण आणण्याची प्रयत्न केला तर मग अवघड होते. हा, त्याच्यामुळे त्यांनी जे झालंय ते दाखवा. आज आमचे मराठा बांधव तिथं सीएसटी पशी साफसफाई करताना तुम्ही बघितले असतील पत्रकार बांधवांनी किंवा आमच्या मराठा बांधवांनी, ती कुणी मीडियावाला दाखवत नाही, ते पण दाखवा ना तुम्ही. तुम्ही जसं दाखवलं की ती महिलेचा छेडछाड केली किंवा काय गोष्टी झाल्या, मग तसं ती साफसफाई केलेलं तुम्ही ते पण दाखवा ना.
दाखवायला
हा, एवढं लाखो संख्येने ते येऊन एवढं वाटायला लागले. ती मुंबईकरांनी म्हणत होते की त्यांनी हॉटेल बंद केले, बऱ्याच गोष्टी बंद केल्या, आमच्या लोकांनी एवढं दिलंय की अख्खी मुंबई जेवून शिल्लक राहील. हा, आम्हाला त्याच्यामुळे आम्हाला अडचण नाही, आम्ही इथं कायमस्वरूपी राहण्याची बी तयारी आहे. मुंबई काय कुणाच्या बापाची नाही, आमची बी मुंबई आहे. हा.
दादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्वतः ते गृहमंत्री सुद्धा आहेत. राज्यामध्ये एवढं एवढं मोठं आंदोलन सुरू आहे, दादांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तरी त्यांना काळजी वाटत नाही का?
या ठिकाणी तुम्हाला एक आपल्या डीएस न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी देवेंद्र फडणवीस यांना एक या ठिकाणून इशारा समजा या गरीब मराठा शेतकऱ्याच्या पोराचा, बाबा म्हणावा तू काय आमचा अंत पाहू नको, कारण आम्ही काय संत नाहीयेत. पण आजच्या जी मीडियाला जी बातम्या चालू आहेत रात्रीपासून, पहिल्या दिवशी जसा प्रकार केला की बाहेरल्या बाहेरून पळवून लावायचा, उपाशी तपाशी पाणी न पुरवठा करण्याचा, तसं आज कसं गावागाव गावखेड्यातून सगळ्या आमच्या धाराशिव असेल, बीड असेल, परभणी, संभाजीनगर, सर्व महाराष्ट्रातून, नाव जिल्ह्याचं कुठल्या घेत नाही, जशी जशी गावखेड्यातील मराठ्यांनी, शेतकऱ्यांनी, मराठा बांधवांनी जशी आम्हाला खायची प्यायची रसद पुरवली, ठिकाणं लागलंय मुंबईमध्ये, तसं त्यांना वाटतंय की काहीतरी आपल्या त्यांच्या पायचा टुल्ली मीडिया जी आहे ते मीडियाला दाखवाय चालू आहे सध्या की चार वाजता गाड्या हलवा, चार वाजता मुंबई खाली करा. अरे मराठ्याच्या बापाची मुंबई आहे, तुमच्या बापाची मुंबई नाही. आम्ही आतापर्यंत शांतच आहोत आणि शांत गुलाल लिहून माघारी जाणार आहोत. आणि जर खवळायचा प्रयत्न जर केला वाघानं तुम्हाला मराठा दाखवेल काय आहे ते. कारण आज आम्ही एका ठिकाणी काल बसलो होतो, आम्ही काल एका ठिकाणी बसलो होतो तर एक बंधुराज होता आपल्या मुंबईतला मराठी बांधव होता. आता खरी मराठी मराठ्याची मुंबई असल्याने वाटायले म्हणला, नाहीतर सगळे बाहेरल्याचीच मुंबई होता म्हणला. त्याच्या मुखातून आलेला शब्द आहे. आणि आम्ही माता माऊलींना भेटतो या ठिकाणी, माता माऊली सगळे सर्वांना आम्हाला सांगतात बर का की आम्हाला तुमच्यापासून कसलाही त्रास नाही. माता माऊली सांगतात. कालची जी बाई बोलली ना ती नदीवर हिंडणारी बाई आहे, समुद्राच्या कडेने हिंडणी बाबाई आहे. कुणी लक्ष देऊ ना बाकीच्या मीडियावर. आपलं जे असले बांधव आहेत तर मीडिया चालविणार आहे, याच्यावर फक्त बातम्या बघायचा. सदावर्तेची बातमी आली, कोणा हाक्याची बातमी आली, काही बघायचं नाही. फक्त जरांगे पाटलाचा फोटो दिसला तरच बघायचं, नाही तर
दादा, खास करून मोठमोठे चॅनल्स जे आहेत त्यांनी आपल्या मराठा बांधवांची आपल्या आरक्षणाची बदनामी करायला सुरुवात केली आहे. परंतु त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस प्रत्येक न्यूज चॅनलच्या मीडियामध्ये त्यांच्या याच्यामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आले, तिथूनच हे सगळं शिजलंय का?
या ठिकाणी सांगतो, शेव किती मराठ्याचे आमदार आहेत आज सगळे माहित आहेत, दोनशे बारा मराठ्याचे आमदार आहेत, सगळे लाचर आहेत, लाचर.
दोनशे बारा.
हो तुम्हाला सांगतो मोजके बोटावर एवढे बीड जिल्ह्यातले, बीड जिल्ह्यातले काही आमदार काही खासदार, आमच्या धाराशिवचे आमदार एक आणि खासदार एक फक्त इथं येऊन गेलेत.
हम्म.
बाकीचे कुठं आहे तो सोपल साहेब एक येऊन गेलेत, सोपल साहेब एक येऊन गेलेत. बाकीचे मराठ्यांनी तुम्हाला सांगतो भाजपला देवेंद्र फडणवीसचा ज्या बोर्डावर फोटो असेल त्याला एका बी मराठ्यांना मतदान करायचं नाही.
नक्कीच.
बघू त्याला काय किती आमच्यावर दबाव आणायचा ते आण म्हणावं, त्याला काही आम्ही काहीच फरक पडणार नाही आम्हाला.
हा.
फक्त मराठ्यांनी एकी दाखवावी. आता येणार आहे ना पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका आताच ताब्यात घेतली मराठ्यांनी.
हम्म.
तुम्हाला रिअल सांगतो, त्यांनी फक्त दम असेल ना फक्त मराठ्यांनी मतदान करून भाजपचा बोर्ड दिसाल तिथं तुझी आई घाल म्हणायचं.
हा.
शब्द एडिट करून टाका माझा, तेवढं तुम्हाला अडचण होत असेल तर काही अडचण नाही आमच्या मराठीची,
हा. आम्हाला काय अडचण, आम्ही आपलेच आहेत.
आणि एक सांगतो, त्या टायमाला आमचे मराठा बांधव सगळे शांत होते.
काही अडचण नाही.
त्या टायमाला ह्या सरकारनं काय केलंय तर त्या सदावर्त्याचा नंबर, त्याच्या घराचं लोकेशन हे शेअर करण्याचा प्रयत्न केलाय की आमचे पोरं त्याच्या घरापुस्तवर पोचतील, आमचे पोरं त्यांच्या घरापुस्तवर पोचतील, काय धिंगाणा करतील, पण आमचे पोरं तसं करणार नाहीत. दादाचा आदेश आहे शांततेत आंदोलन करायचं आणि शांततेत गुलाल लावून आपल्याला माघारी जायचंय. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्या घराचं लोकेशन काय आणि ते कुठं बसला काय आम्हाला काय घेणं देणार आणि त्या कुत्र्याकडे आम्ही लक्ष बी देणार नव्हतो.
नक्कीच.
हा.
आता आपल्यासोबत नांदेडहून काय मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे.
आणि आणि आपण थेट आझाद मैदानावर काय सांगाल?
वाटतं की त्या टाळ्यांच्या आवाजाने ऊर्जा निर्माण झाली पाहिजे.
जय शिवराय बांधवांनो, आज मला खंत वाटते, मनोजदादा जरांगे पाटील मरणाच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, मरणाच्या दाढेमध्ये आहे का? लाज वाटले पाहिजे. नांदेडचा एक खासदार आमदार आला नाही, लाज वाटले पाहिजे. मी नांदेड या ठिकाणी आलो, याला काय मला काय पाहिजे? म्हणून मरणाच्या दाढेमध्ये उभा टाकलेला आहे. आमदार नाही, खासदार नाही, काय विचार करतो?
जरांगे पाटलांचा जे आहे पाटील पाटील असा नारा लावण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये दादांना पाठिंबा आपल्या मराठा बांधवांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. या ठिकाणी पाहतोय आपण नक्कीच थेट आझाद मैदानावर दृश्य पाहतोय.
हे ऐका रे, हे ऐका रे.
या ठिकाणी आहेत. नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी आपण नक्कीच दादा बोलत आहेत, आपण थोडं स्टॉप करूया.
छत्रपती शिवाजी महाराज.